ओ मॅडम, लाडक्या बहिणीचे पैसे आले पण लाडक्या भावात एक रुपया आला नाही. लाडक्या भावाचे पैसे आले नाहीत? काय काम धंदे करता का बेवड्या हो? एवढे पैसे आले तुम्हाला 10 रुपयाला पुरणार नाहीत.
नाही हो मॅडम, आम्ही कुठं दारू पितो.
हा, नाही पित ना तुम्ही दारू, मूत पेता मूत, घोड्याचा मूत पेता.
बरं ते जाऊ द्या, पीक कर्ज भेटेल का पीक कर्ज?
सरकारकडे एक रुपया राहिला नाही, सारे पैसे लाडक्या बहिणात देऊन टाकलं. आणि पहिलं पीक कर्ज फेडलं का लागला पीक कर्ज मागावर तोंड घेऊन. ओ मॅडम, तुमचं सरकार तर म्हणलं होतं लाडक्या बहिणींना पैसे आणि पीक कर्ज माफ करू तुमचं. ते निवडणूक होऊस तर म्हणलं होतं माफ करू म्हणून.
खोटे आश्वासन देता का मॅडम? मी तर मोठा दंगा करी ना, मी पाणी सुद्धा पिणार नाही, उपोषणाला बसणार आहे.
हा हा, नको पिऊ पाणी, गाष्टेल पी गाष्टेल. मॅडम, इथं एक तर शेतकऱ्याच्या पोरांना कोणी पोरी द्यायना, पोरांचे लग्न पण व्हायना तर राव.
तुमचे लग्न जमाना तर त्याला काय आता आम्ही करावं का लग्न तुमच्यासोबत?
मला चालन बुवा, तुमचं तुम्ही बघा मग आता तुम्हाला चालतंय का?
नारसाळ्या थोबाड बघितलं का आरशात? मला 50,000 पगार आहे.